जर मित्रांनो कुणाची घोडी वगैरे कातराची असतील तर आपल्याशी संपर्क साधू शकता. फक्त आपल्या रेट राहणाऱ्या घोडी कातरायचा बारकी शिंगरी फक्त तीनशे रुपयामध्ये आपण घोडा कातरून देतो. आणि अतिशय मार्केटमध्ये आपला आता नवीन असल्यामुळे ना आता आज सतरा घोडी कातरली, आता महिना झाला चालू केले, सतरा कातरली, आता हे अठरावं घोडं चालू आहे. आणि इथून पुढे जर कुणाची कातरी असतील तर आपल्याशी संपर्क करा. खाली आपण नंबर दिला, या नंबरवरती कॉल करा. आणि एकदम आपण कुठं कुठंही कपटा न पाडता एक लेवलला आपण कातरतो घोडा. आणि आपण घोडी कातरल्यानंतर घोडा एवढा होईना आपण ताजा होतो. आपल्याकडे कसं आहे एकदम रीतसीर आपण घोडा कातरतो. दुसऱ्यासारखं मशनीन कातरून कसं आहे, घोड्याच्या अंगावर लक्ष्मी असते, लक्ष्मी कशी एक मशनीन काढली होती लक्ष्मी राहत नसते घोड्याच्या अंगावर. त्यामुळं असं कात्रीन काढायला लागतं. कात्रीन काढलं तर घोडा चांगला राहतो, नाहीतर मग असं मशनीन लालेली जेव्हा करून त्यानं काय होत नसतंय. असं कात्रीन कातरायला लागतं. आणि ही कातर म्हणजे मेंढराची कातर आहे. आपण आता मेंढरं कातरले ते आता ही घोडा एक आलाय, आता ही घोडे कातराय चालू आहे असं. आणि घोडा जर उड्या जर मारत असला तर आपल्या पाशी आला ना तर गप हो का, हा असा उभा राहतो का, बिन धरता हो का, हा असा घोडा उभा राहतो. आणि आपली कातरणी म्हणजे एकदम टेटशीर कातरणी असते अशी. इथं भागात कुठं कातरणी नाही अशी. ही बघू शकता कशा प्रकारे नुसती केस उडून जाते हो का. या अशा प्रकारे कातरणी असते. आणि इथून पुढं मोठी सुद्धा आपण घोडी कातरतो, लग्नाची पांढरी घोडी वगैरे आपण आहे ना बरीच कातरली ते. आता इथून आता चालू केलंय आपण, आता बारक्या घोड्याला तीनशे घेतो आणि मोठ्या घोड्याला आठशे रुपये घेतो. आणि कोणाचे असतील तर आपल्या खाली नंबर दिलेला त्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.